मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागले सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल त्या व्हिडिओचा एकूण समाचार आपल्यापर्यंत पोहोचेल आणि आपण व्हिडिओचा खूप सारा आनंद घ्यायचा. मित्रांनो, टायटल थंबनेलवरून समजलेले नक्की विषय काय आहे आणि मला कोणत्या विषयावरती बोलायचंय. मित्रांनो, खरं तर मराठा समाज हा आरक्षणाच्या बाबतीत हा वंचित राहिला. खरं तर ओबीसी मध्ये आम्हाला कुणबी प्रमाणपत्र हवं असं मनोज जरांगे पाटील हे सांगत आहेत. आणि ओबीसीचा म्हणजेच ओबीसीचे जे नेते आहेत सध्या छगन भुजबळ, लक्ष्मण हाके असतील, त्यांचा या सगळ्या गोष्टीला विरोध आहे की कुठल्याही प्रकारे मराठा समाज जर ओबीसीच्या घटकांमध्ये आला तर ओबीसीच्या अनेक जाती जमाती त्यांच्यावरती अन्याय होईल वगैरे असं खूप काही यांच्याकडून बोललं गेले. परंतु मनोज जरांगे पाटील हे नेहमीच सरकारवरती दबाव टाकत आतापर्यंत आलेले आहेत. आणि आता एक त्यांची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज अशी आहे की ते आता जे एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार आहेत. पण मुंबईला जात असताना त्यांच्यावरती एक संकट असं आलेलं आहे की त्यांची सध्या तब्येत पूर्णपणे ढासळलेली. आता तब्येत ढासळलेली तर या तब्येतीचा आणि त्यांचा जाण्याचा संबंध काय हे समजून घेऊया आपण. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस पहिल्यांदा मुंबईला मागच्या वेळेस ते गेले होते त्यावेळेस इतका इतकी गर्दी त्यावेळेस झाली होती मुंबईमध्ये आणि मुंबईच्या बाहेरच त्यांना वाशीवर तेच अडवलं होतं. परंतु त्यांची ज्या पद्धतीनं त्यांनी सगळे रस्ते वगैरे ब्लॉक करून टाकले होते, यावरून त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्या ठिकाणी जाऊन काहीतरी समजूत काढून त्यांना ते कुणबी प्रमाणपत्रांचं काहीतरी सर्टिफिकेट वगैरे देऊन कुठेतरी तो विषय तिथं थांबवला होता आणि तिथून पाठीमागं त्यांची बैठक जी वाशीमध्ये झाली होती तिथून ते माघारी आले होते. पण त्यांचं काय समाधान या गोष्टींवरती झालं नाही. त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा टू पॉईंट ओ म्हणून करून मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे कूच करत आहेत. येत्या एकोणतीस ऑगस्टला त्यांनी ही मुंबईला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. परंतु या निर्णयाला थोडीसं संक्रांत लागलेली आहे ती अशी की कालपासून मनोज जरांगे पाटील यांची तब्येत पूर्णपणे म्हणजे अशी ढासळल्याप्रमाणे झालेली आहे. कारण त्यांना अशक्तपणा आणि या सगळ्या गोष्टी खूप आहेत. कारण मागच्या पंधरा दिवसापासून त्यांचा चाललेला संपूर्ण महाराष्ट्रातला जो महाराष्ट्र दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये त्यांना अनेक लोक भेटत होते, ते अनेक ठिकाणी जात होते. जरी ते गाडीमध्ये फिरत असले तरी त्यांना इन्फेक्शन होतंय, कारण त्यांच्यामध्ये तसं अंगामध्ये जरा ब्लडचं प्रमाण खूप कमी, रक्त वगैरे अंगामध्ये जास्त नाही, कारण त्यांनी उपोषणाच्या माध्यमातून ते अनेक वेळा त्यांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागलेलं आहे. मग हे सगळं समोर होत असताना किंवा या सगळ्या गोष्टी घडत असताना मनोज जरांगे पाटील आता मुंबईला जाणार का, मुंबईकडे कूच करणार का? तर ते ज्या हॉस्पिटलमध्ये त्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सुद्धा याच्याबद्दल चिंता व्यक्त केलेली की त्यांची प्रकृती खूप चिंताजनक असल्यामुळं त्यांना थोडंसं या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी थोडं लांब ठेवलं पाहिजे. परंतु लांब राहतील ते जरांगे पाटील कसले, ते जिद्दीला पेटले एकदा की ते पेटले, त्यांनी ठरवलं की ते ठरवलंच.
दरम्यानच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आणि सध्या गृहमंत्री सुद्धा आहेत. खरं तर हा सगळा ताण हा पोलिसांवरती येणार आहे, परंतु कुठल्याही प्रकारे गृहमंत्री महाराष्ट्राचे किंवा मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस ते या गोष्टीला सिरियसली घेताना कुठेही दिसत नाहीत आपल्याला. कारण एकोणतीस ऑगस्ट म्हणजे हा सगळा गणपतीतला कार्य कार्यकाळ असणार आहे, त्यांचा जाण्याचा वेळ असणार आहे. ऑलरेडी गणपतीमध्ये खूप गर्दी असते. सगळा पोलीस फोर्स असेल किंवा पोलीस जी काय यंत्रणा असेल ती सगळी यंत्रणा त्या ठिकाणी पोलीस आपल्या गणपतीच्या मंडळांना वगैरे किंवा बाकी सगळ्या गोष्टींसाठी तिथं कार्यरत असते. मग मनोज जरांगे पाटलांच्या या सगळ्या गोष्टींसाठी पोलीस तर पाहिजेतच, पोलिसांशिवाय कुठल्याही प्रकारे घटना व्यवस्थित होणार नाही. यात मनोज जरांगे पाटील हे दंगल घडवण्यासाठी चाललेत असं वक्तव्य लक्ष्मण हाकेंनी केलेले की मुंबईत जाऊन त्यांना काहीतरी वेगळं करायचंय, गणपतीत जाऊन तिथं कुठला तरी मोठा कुटाणा करायचा आहे आणि याचं सगळ्यांचं श्रेय हे शरद पवार स्वतःला घेत आहेत. शरद पवारांनी जरांगेंना या सगळ्यासाठी तयार केले, मुंबईत जाऊन काहीतरी मोठं घडा, असं काहीतरी घडवा जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी आम्हाला त्याचं भांडवल करता येईल असं मनोज जरांगे पाटील आणि शरद पवारांमध्ये बैठक झालेली किंवा शरद पवार सांगतात तसंच जरांगे पाटील करतात असं सुद्धा लक्ष्मण हाके आणि त्यांचे ते मित्रतुल्य नवनाथ वाघमारे हे सुद्धा या सगळ्या गोष्टींमध्ये खूप तोंडसुख घेऊन मोकळे झालेले आहेत. पण या सगळ्या गोष्टीनंतर एक गोष्ट समोर येते की राज्याच्या मुख्यमंत्री या गोष्टीला सिरियसली का घेत नाहीत? आता राहिलेत किती दिवस? आज पंधरा तारीख म्हणजे फक्त पुढचे पंधरा पंधरा तीस म्हणजे चौदा दिवस फक्त आता यांच्याकडे आहेत. आता या चौदा दिवसामध्ये पोलीस यंत्रणा कशी सज्ज होणार? कारण हे सगळे रस्ते ब्लॉक करणार आहेत हे मराठे आहेत. मराठ्यांची पहिल्यापासूनच एक गोष्ट म्हणजे आहे, ते एकतर एकत्र येत नाहीत आणि जर ते एकत्र आले तर ते कुठल्याही प्रकारे कोणालाही हँडल होत नाही. कारण हे आपण पाहिलेलं आहे पहिलं. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी जे पहिलं मुंबईचं आंदोलन केलं, मुंबईला जाण्यासाठी जे ते निघाले होते त्यावेळेस आपण पाहिलं असेल की किती अलोट गर्दी त्यांच्या पाठीमागं मागं तितकीच होती आणि पुढे तितकीच होते. आता सुद्धा त्याच पद्धतीने लोक बाहेर पडतायत आणि लोक मुंबईला येण्याच्या तयारीत आहेत. सो त्याच्यामुळं राज्याच्या गृहमंत्र्यांनी याच्याबद्दल दक्षता घ्यावी. नाहीतर अवेळी काहीतरी घटना घडल्या म्हणजे सणासुदीच्या दिवसांमध्ये, गणपतीच्या सणासुदीच्या दिवसांमध्ये जर कुठल्या प्रकारे जर काही वेगळं घडलं तर याची जबाबदारी गृह मंत्रालय स्वतःकडे घेणार आहे का, हे समजून घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.